Hello everyone, I hope सर्वजण मस्त आणि मजेत असाल. सगळीकडेच खूप जास्त प्रमाणामध्ये थंडी सुरू झालेली आहे. आमच्याकडे पण खूप जास्त थंडी लागते, कारण आमचा जो एरिया आहे तसं तर तो बॅक साईडला सगळा ओपन आहे आणि डोंगराळ भाग असल्यामुळे तर ओपन असल्यामुळे खूप जास्त हवा येते आणि खूपच जास्त थंडी लागते. तर मॉइश्चराईज करणं हे तर खूप जास्त गरजेचं असतं. 12 महिने तर तसं तर आपण बॉडी लोशन यूज करतच असतो, पण हिवाळ्यामध्ये तर कंपल्सरी लावावंच लागतं. सगळे तर झालंच, पण त्याशिवाय बऱ्याच वेळेला आपल्या स्किनची आणि केसांची काळजी घेणं आपल्याला खूप जास्त गरजेचं पडतं. तर ते म्हणजे हिवाळ्यामध्येच बऱ्याच जणांचे केस खूप तुटतात, गळतात हिवाळ्यांमध्ये. पण माझ्या सोबतही यावेळेस असं होत आहे. नेहमी होत नाही, पण यावेळेस एक दोन महिन्यांपासून हे चाललेलंच आहे की केस खूप गळत आहेत आणि तुटतसुद्धा आहेत. तर यासाठीच एक मी साधा सिंपल उपाय सांगणार आहे आणि जो की सर्वजण इझिली करू शकतात. हिवाळ्यामध्ये तर तो केलाच पाहिजे. तर सध्या आपल्याला जर कुठं बाहेर जायचं नसेल तर केसांना चांगलं तेल लावायचं. बरेच जण केसांना तेल लावतात, पण काही जण लावत नाहीत. पण तेल लावणं हे खरंच खूप गरजेचं असतं. जसं की आपण झाडांना पाणी रेग्युलरली देतो, पाण्याची गरज असते, तसंच केसांनासुद्धा, केसांच्या मुळांना तेलाची गरज असते. तर त्यामुळे आपल्याला जर बाहेर ऑफिसला जायचं असेल आणि तेल लावणं होत नसेल तर संडेच्या दिवशी आपण घरी असतो, त्यावेळेला केस धुण्याच्या 1 तास अगोदर जरी आपण तेल लावलं तरी काही हरकत नाही. म्हणजे आपल्या केसांच्या मुळांना चांगलं तेल लागलं जातं. 1 तासानंतर तुम्ही केस धुवू शकता. पण घरी असल्यानंतर मी बऱ्याच वेळेला अशा पद्धतीने छान असं केसांना तेल लावून घेते आणि 1 ते 2 दिवस कधी कधी ठेवत असते. हिवाळ्यामध्ये तर 1-2 दिवस ठेवतेच किंवा एक रात्र तर ते आरामात ठेवलं जातंच. तर माझी आंघोळ झालेली आहे आणि तरीसुद्धा मी आज केस धुतले नाही. म्हटलं आजच्या दिवस पण तसंच केसांना तेल राहू द्यावं आणि उद्या केस छान धुवायचे आहेत तर मग उद्याच केस धुतले जातील. केसांना तेल तर लावलेलं आहेच, पण त्यासोबत घरीच असल्यामुळे मी आज वेणीसुद्धा घालत आहे. वेणी घातल्यामुळे केस आपले जास्त मोकळे राहत नाहीत आणि एकदम चांगले राहतात. तर त्यामुळे मी हा उपाय करत आहे. तुमच्यासाठी सुद्धा ज्या कोणी घरीच असतील महिला, त्यांच्यासाठी तुम्ही छान अशी केसांची वेणी घालायची आणि केस चांगले वर बांधून ठेवायची. बऱ्याच जणांना आता वेणीसुद्धा आवडत नसेल खाली सोडायला, तर मग त्यावेळेला आपण जसं आपण आंबाडा घालतो तर त्याच पद्धतीने वेणी घातलेल्या केसांचा आपण आंबाडा घालायचा, जेणेकरून ते दिसायलाही छान दिसतं आणि आपण बाहेर जरी जाणार असो तर अशा पद्धतीने बाहेर गेलं तरी ते एकदम छान दिसतं.
तर ही ट्रिक नक्कीच ट्राय करा. सध्या माझं तरी हीच रुटीन आहे की केसांना तेल लावणे, छान अशी गच्च वेणी घालणे आणि त्यानंतर केसांचा आंबाडा घालणे. तुम्हीच पहा आता हे दिसायलाही किती सुंदर दिसतं आणि आपण अशा प्रकारे सुद्धा आवरून बाहेर जाऊ शकतो. समोरचे केस थोडेसे लूज केले तरी एकदम मस्त दिसतं आणि छान मेकअप करून अशा प्रकारे सुद्धा आपण रेडी होऊ शकतो. तर मी बऱ्याच दिवसांपासून हे ट्राय करते आणि माझं थोडा थोडा केसांना फरक पडत आहे. तर तुम्ही पण हे नक्कीच ट्राय करा. तर चला आता बाकीचं जे काही आहे तर ते मी आवरणार आहे आणि हे मस्त असं आवरून मला थोडासा स्वयंपाक करायचा आहे. तसं तर सगळे गेल्यानंतर माझ्यासाठीचा जो स्वयंपाक आहे तो मी तयार करत असते. तर सगळ्या टिफिनसाठी म्हटलं तर सगळ्यांना चपाती भाजी लागते, पण मी माझ्यासाठी भाजी तर शिल्लक ठेवतेच, पण त्यासोबत मला माझ्यासाठी सध्या जे डाएट प्लॅन मी सुरू केले त्यासाठी भाकरी लागते आणि तीच बनवायची असते. जेव्हा आपल्याला केसांची, स्किनची म्हणजे आपल्या पूर्ण बॉडीची काळजी घ्यायची असते तर तेव्हा डाएटसुद्धा खूप जास्त गरजेचं असतं. म्हणजे फक्त वरतूनच केसांना, स्किनला लावूनच चांगलं नसतं, तर आपण आतून जे काही त्यांना प्रोटीन्स मिळतात तर ते पण खूप जास्त गरजेचे असतात. तर सध्या मम्मीने बाजरी आणून दिली होती, तर आणि हिवाळ्यामध्ये बाजरी खाण्यासाठी खरंच खूप चांगली असते आपल्या पूर्ण शरीरासाठी, जेणेकरून आपल्या पूर्ण शरीराला यातून भरपूर काही मिळतं. तर त्यासाठी मी इथे मस्त आता बाजरीची भाकरी तयार करत आहे. माझं सध्याचं दुपारचं जेवण म्हटलं तर बाजरीची भाकरी आणि भाजी. पुढं जे काही माझं जेवण असेल ते तुमच्यासोबत मी शेअर करेनच, पण सध्या मी इथे माझ्यासाठी आता बाजरीची भाकरी मस्त बनवून घेते. आणि बाजरीची भाकरी बऱ्याच जणांना जर आवडत नसेल तर त्यांच्यासाठी अजून एक म्हटलं तर जेव्हा तुम्ही भाकरी बनवता तेव्हा पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि त्या पाण्याचा वापर करायचा. आणि त्यासोबत अजून एक म्हटलं तर खायला एकदम मस्त अशी बाजरीची भाकरी लागते. तर आपण भाकरी बनवताना यावरती तीळ लावायचे आणि भाकरी छान अशी थापून घ्यायची आणि त्यानंतर भाजून घ्यायची. अशा पद्धतीने भाकरी जर बनवली तर सगळेजण खूप जास्त आवडीने खातात आणि कोणत्या पण भाजीसोबत ही खरंच खूप छान लागते. तर तुम्ही पाहू शकताय मी इथे मस्त अशी बाजरीला तीळ लावून घेतलेत आणि तीळ लावून बाजरी थापलेली आहे. आणि आता छान इथे बाजरीची भाकरी मी भाजून घेते. आणि हे माझं दुपारचं जेवण आहे. सगळ्यांना चपाती दिल्यानंतर दुपारी मी माझ्यासाठी एक स्पेशल भाकरी बनवते आणि गरमागरम भाकरी खायला खूप छान लागते. तसं तर थंडीचे दिवस आहेत त्यामुळे गरमच कोणतंही आपल्याला खायला खूप छान लागतं. माझी इथे बाजरीची भाकरी मस्त तयार झालेली आहे. तर चला आता जेवण तर करायचं आहे, पण त्याआधी जे काही मम्मीने आणलं होतं सामान तर ते सगळं मी आता इथे आवरून ठेवणार आहे. मम्मी आली आणि कधी पण माहेरून येताना तर मला खूप काही सामान मी घेऊनच येत असते. जर 2 बॅगा घेऊन गेले तर येताना 4 बॅगा होतातच. पण आता इकडे जेव्हा मम्मी स्वतःहून येते तेव्हा पण खूप काही सामान घेऊन येते. आणि तसं पाहायला गेलं तर शेती वगैरे तसं पण काही नाही आहे, तरी पण भरपूर असं सामान मला मिळतंच विकत्रीचं, कारण गावाकडचं हे खूप छान असतात फळ भाज्या कोणतंही म्हटलं तरी.
तर इथे तिने माझ्यासाठी आवळे घेऊन आलेत आणि स्पेशल आवळ्यांसाठीच ती आली होती, कारण मला आवळे सध्या केसांसाठी गरजेचे होते. जसं की मी आधी पण सांगितलं, केसांचा सध्या थोडासा प्रॉब्लेम चालू आहे, केस गळत आहेत, तर त्यामुळे आवळे खायचेत. तर मग तिने आवळे घेऊन आली, त्यासोबत दहीसुद्धा आणलेलं आहे, मेथीची भाजी, कोथिंबीर, तूप, पेरू, लिंब आणले, त्यानंतर खायचे पानं, ॲपल आणलेले आहेत. असं भरपूर काही सामान ती घेऊन येते. आणि पलीकडच्या साईडला तुम्ही जर पाहिले तर 2 पोते आहेत, तर ते म्हणजे गहू आणि ज्वारीचे. ते पण ती गावाकडची गहू ज्वारी जी तिच्यासाठी घरी घेऊन येते, ती गहू ज्वारी माझ्यासाठी सुद्धा आणत असते.
त्यातलीच.
आणि काकडी आणि फ्लॉवरची भाजीसुद्धा तिने घेऊन आली आहे. म्हणजे घरी जे काही असेल ते सगळंच माझ्यासाठी घेऊन येते. आणि हे तिचं नेहमीचंच आहे, किती पण तिला नको आणू म्हटलं तरी ती काही ना काही नेहमीच घेऊनच येते. तर चला, हे तर झालं, तर हे सगळं व्यवस्थित असं मला आवरून ठेवायचं आहे. आणि गहू ज्वारीसुद्धा आहे, तर ती पण मला आता नीट करून व्यवस्थित एकदा ठेवून द्यायची, कारण सध्या पण माझ्याकडे थोडीफार आहे. तर त्यासोबत येताना भरपूर असे आवळे तिने आणलेले आहेत, पण घरी पण ती काही आवळ्यांचा मुरंबा करून तिने माझ्यासाठी घेऊन आली. म्हटली इथे आल्यानंतर मी कधी करणार, तर त्यामुळे तिने काही आवळ्याचा मुरंबासुद्धा केला आहे आणि खरंच खूप मस्त झालेला आहे. हा मला खूप दिवसांपासून आवडतो, म्हणजे एक लहान असताना म्हणजे काही वर्षांपासून आवडतो, पण एक दोन वर्षांमध्ये मला जास्त करून तो खाताच नाही आला. आणि आता 2 वर्षानंतर मी आता खात आहे आवळ्याचा मुरंबा, ते पण तिने तो बनवून दिला म्हणून तो मला खायला मिळत आहे. म्हणजे आपली जेव्हा आई असेल तेव्हा आपल्याला कशाचीच कमी पडत नाही, काही ना काही ज्या काही आपल्याला वस्तू असतात किंवा काही आपल्या इच्छा असतात तर त्या त्यांच्यामुळे पूर्ण होतातच. आणि माझ्या बाबतीतसुद्धा हे तसंच झालेलं आहे. तर एवढा असा तिने आवळ्याचा मुरंबा माझ्यासाठी घेऊन आलाय. तर सकाळी सकाळी मस्त खाल्ला. नॉर्मली पण आपण एक आवळा जर खाल्ला आणि पाणीवरती पिलं, आपलं तोंड जे आहे ते एकदम गोड लागतं. पण बऱ्याच जणांना वाटतं की ते तुरट असतं आणि खायला नको वाटतं, तर त्यांनी असं खाऊन पहा, खूप जास्त आवडेल. टियाला वाटलं नंतर की हे मम्मीने म्हणजे नानीने गुलाबजामुनच आणले, तर त्यामुळे ती खायला घेतली. आणि इथे पेरूसुद्धा 2 तिच्यासाठी कट करून घेतले होते आणि ती म्हटली की मम्मी मला हे गुलाबजाम पण खायचेत, पण जेव्हा तिने ते टेस्ट केलं तेव्हा तिला कळालं आणि ते नको म्हणत आहे, मला नको खायचं मम्मी. तर बऱ्याच जणांना वाटतं की हे गुलाबजामुनच आहे, पण गुलाबजाम नव्हते. तर तिचं पण मग चालू होतं तिचं तिचं खाणं स्कूलमधून आल्यानंतर. आणि आता माझं जेवण पण म्हणजे तयार झालेलं होतं. तर जेवणामध्ये मी आज मस्त पालकाची भाजी बनवली होती. तर पालकाची भाजी आहे, त्यानंतर जे दही आणलं होतं त्याचंच बनवून मी ताक घेतलं, बाजरीची भाकरी आणि काकडी, मस्त असं हिवाळ्यातलं जेवण आहे. तर तुम्ही पण असं छान छान जेवण करत जा आणि तुमच्या तब्येतीची सगळ्याच गोष्टींची काळजी घेत जा. व्हिडिओ आवडला असेल तर like, share, subscribe. Bye bye.